हाय सगळ्यांना नमस्कार. आज बघा खूप आमच्या साईडला आभाळ आले. रात्री खूप वारं पाऊस वगैरे थोडासा आला, पण वारं खूप होतं. एकदम संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा वाजलेत. आणि जसा दिवस जातो तेव्हा कसं वाटतं बघा छान. आणि आज जास्त ऊन पण नव्हतं, आभाळच होतं. तर चला म्हटलं थोडासा शूट करावा व्हिडिओ. आज मी व्हिडिओ बनवला नव्हता, म्हटलं चला आज थोडा तर टाकावा. गुलाबाला माझे खूप छान असे बारीक बारीक फुलं लागलेत, खूप लागलेली. आणि फुलं असं तोडूशी वाटत नाही, कारण ना अशी मला गुलाबाची फुलं तोडू वाटत नाहीत, खूप छान वाटत आहेत झाडालाच ते, त्यामुळे फुलं मी तोडतच नाही गुलाबाची. या साईडला दूध गरम करायला ठेवले, मग अशी दूध आणायला गेलेली, दोन लिटर दूध घेऊन आले मी. आता एकाच टोपात सगळं गरम करायला ठेवलं. दूध घेऊन आले, मग त्याच्यानंतर म्हटलं चला थोडा व्हिडिओ बनवूया. आणि आता संध्याकाळच्या वेळेस या साईडला मनी प्लांट पण छान आला आहे माझा बघा. पाऊस पडल्यापासून तर खूपच छान येतोय तो. आणि इथं ना बोकरांचं झाड आहे, त्याच्यात ना चिमणीनं घरटं केलं आहे. त्याच्यात ना तीन चिमण्या आहेत आणि आता मोठ्या झाल्या आहेत, पंधरा वीस दिवस झालं ते चिमण्या छोट्या छोट्या होत्या, खूप मोठ्या झाल्यात. तिचं इथं घरटं आहे ना, इथून दिस बघू शकता तुम्ही चिमणी ना, तिचं घरटेचं इथून जरा होल दिसत होता, आता पिल्लं काही दिसत नाही बघा. आत दोन पिल्लं आहेत. आणि आमच्या साहेबांनी ना तिला तिथं भात खायला ठेवतात, इथं का बघू शकता. आणि ते चिमण्या येऊन भात खातात आणि पाणी पण ठेवतात. तर चला मग सगळ्यांना शुभरात्री, बाय, गुड नाईट पण. उद्या भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.